तुषार मोरे यांचा I C N India natural body building स्पर्धेत दुहेरी यश. पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील प्रसिद्ध प्रतिष्ठित यशवंतराव चव्हाण सेंटर, मरीन ड्राईव्ह येथे भारतातील नावाजलेल्या I C N India या नॅचरल बॉडी बिल्डिंग व फिटनेस संस्थेच्या वतीनं भव्य राष्ट्रीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत देशभरातून चार हजारांहून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या चुरशीच्या स्पर्धेत तुषार राजेंद्र मोरे यांनी जबरदस्त कामगिरी करत बॉडी बिल्डिंग आणि मेन्स फिजिक या श्रेणीमध्ये ब्राँझ कांस्य पदक पटकावत दुहेरी पदक मिळवले. या अद्वितीय यशामुळे तुषार यांचं नाव फिटनेस विश्वात उजळलंय. तुषार मोरे हे गेल्या दहा वर्षापासून सातत्यानं जिम आणि फिटनेस क्षेत्रात कार्यरत असून त्यांचे प्रशिक्षक कृपाल फिटनेस म्हणून ओळखले जातात. तुषार यांची मेहनत, शिस्त आणि सातत्य यामुळे त्यांना हे यश प्राप्त झालं असून त्यांनी नॅचरल बॉडी बिल्डिंगमध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. तुषार यांनी सांगितलंय की ही स्पर्धा माझ्यासाठी खूप खास होती. देशभरातून आलेल्या हजारो स्पर्धकांमधून निवड होणं आणि दोन्ही गटात ब्राँझ मेडल मिळवणं हे माझ्या आयुष्यातील मोठं यश आहे. या यशाचे श्रेय माझ्या प्रशिक्षकांना, कुटुंबियांना आणि सर्व समर्थकांना जाते. स्पर्धेनंतर त्यांच्या या यशाबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत असून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव केला जातो.